सिद्धू, आपण आता अशा मुद्द्यावर होतो की एखाद्याच्या घरी वासरू असं जन्मलं तर त्या वासराबद्दल काय विचार केला पाहिजे, कसा विचार केला पाहिजे, कोणत्या धर्तीवर विचार केला पाहिजे?
कसं आहे, वासरू होणं ही काय आपल्या हातात नसते.
हां. बर.
त्याला त्याची आई पण तशी पाहिजे.
हं.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आपण बाप कुठल्या पद्धतीचा दावला आहे,
हां.
म्हणजे गायला बैल भरवताना कुठल्या पद्धतीचा भरवला आहे. कारजाळ खान आहे, सिद्धापूर खान आहे, सलगरी खान आहे, खान दाखवली आहे का कुठला इंजेक्शनावरचाच बैल दाखवला, ही पण महत्त्वाचं आहे.
सिद्धू, खाणीच्या अभ्यासाची सुरुवात कधी, कोणापासून, कधी झाली?
खाणीची सुरुवात म्हणजे कसं, ज्या वेळेला मी, मला वाटतं तरी आता माझ्याकडं बैल येऊन एक 2-4 वर्षाचा कालावधी चालला आहे.
हं. बर.
मी नवीन या क्षेत्रात शिरलो, म्हणजे बैल सांभाळणं नाद हा पहिल्यापासूनच आहे, पण आपल्या दावणीला पण असावं हे असं वाटायला लागलं कधी जगाची बैल बघितल्यानंतर.
हां हां. बर. हं. हं. बरोबर.
आजपर्यंत माझ्या दावणीला जन्मायची, विकायचो, काही राहायची असं होतं.
हं.
पण आता कसं बैलच पाळायचा, संगोपन बैलाचं करायचं, वळू आपल्या दावणीला असला पाहिजे.
हं.
ही मी आता जवळजवळ 4 वर्षे म्हणजे तुमच्या संपर्कात जेव्हापासून मी राहिलो तेव्हापासून शिकलो आणि त्यावेळेपासून खान म्हणजे काय आहे कळालं.
बर. हं, हं.
मूळ सिद्धापूर खान, कारजाळ खान, लमानबाईची खान, परत झालं दुसरा विषय सलगरी खान, तुमच्या आटपाडी खान, त्या खाणीचं कळणं हे तुमच्यापासून मला कळलं.
बर बर.
तुम्ही ज्या ज्या गोष्टी आता हे ह्या अमुक अमक्या खाणीतला बैल आहे, त्याची आई ह्या खाणीतली होती, असं हे तुमच्यापासून जवळजवळ कळले मला.
मनापासून आभार आहे सिद्धू तुमचा की माझ्यापासून कळालं म्हणून तुम्ही व्यक्त झाला.
हो. नाही नाही, खरं ती सांगायला काय अडचण आहे.
तर म्हणजे गाईला बैल भरण्यासाठी हा खाणीचा असावा आणि घरी वासरू ठेवायला सुद्धा खाणीचा असावा.
खाणीचा असावा खाणीचा असावं.
बरं, आता ते खाणीचं आता ही ठीक आहे, मान्य आहे, बरोबर आहे, खाणीचं असावं मान्य आहे, खाणीचं ठेवावं मान्य आहे, पण ते खाणीचं आहे म्हणून खात्री कशी करून घ्यायची?
हां.
आता सगळीकडं समजा आता जाहिरात टाकली, फोटो पडला, व्हिडिओ पडला, आमचं खाणीचं आहे किंवा हा खाणीचा आहे, तो खाणीचा आहे.
अहो खाणीचा आहे म्हणूनच असा विषय नाही आहे. खाणीचा आहे मग काय बैलाला गायला बैल दाखवला, वासरू त्या बैलाचं पडलं, भले खोंड असेल नाही कालवड असेल, पण त्या खोंडात पण किंवा त्या कालवडीत पण त्या बापाचं म्हणून किंवा त्या आईचं रक्त किंवा त्याचं जे गुण आहेत ते त्या वासरात पाहिजेच ना. असं काय मी बैल दाखवला म्हणून त्या बैलाचं आहे म्हणून काय तो लगेच खाणीचा झाला असं होत नाही. काय गायसनी गायवर पण पडते ती वासरं. बरं, एखादी गाय आपली साधी देशी असती, दुधाळा ह्याच्यातली असती, रेसवाड असती, मग काय गायवर पण पडते ती वासरं. गाजरी मुडकी शिंग जाडच्या जाड त्या कान जर शिवणी त्याला काय मग अशी पडणारी ढीगभर पडते, तसं पण विषय नसतो. काय सगळं म्हणजे आई पण त्याला खाणीची लागते, जातीची लागते, बाप पण तसा पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे वासरू दोघांवर मॅच कोणावर झालं ही याच्यावर महत्त्वाचं आहे.
मग तुमचं म्हणणं की खाणीचं जरी वासरू डोळ्यासमोर असेल, घ्यायचं असू द्या किंवा आपल्याला अनुभवायचं असू द्या, त्या आईबापाचं गुण असावं प्रथम, बरोबर आहे?
हा, ते अनुभवायचं असावं. बरोबर आहे.
म्हणजे हे झालं ते आईबापावरून खात्री झाली, बरोबर आहे?
होय,
तर आज गाई भरवत असताना वासरू खाणीचं पाहिजे, बरोबर आहे?
हो, बरोबर
किंवा आईबापाकडनं त्या वासराचं गुण असावं, बरोबर आहे?
बरोबर
तर आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण तरुण वर्गातून ही चर्चा करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
सिद्धू, आता एखाद्याला वासरू घ्यायचं आहे किंवा एखाद्याला उतरायचं आहे, एखाद्याला वळू मालक व्हायचं आहे, बरोबर आहे?
होय होय, बरोबर बरोबर
किंवा एखाद्याला पैसे खर्च करायचे किंवा एखाद्याला वासराचा दर काढायचा आहे, बरोबर आहे?
बरोबर.
किंवा आता एक तुमचंच उदाहरण घ्या, आता तुम्हाला एखाद्या खाणीचं वासरू घ्यायचं आहे किंवा वळूचा पहिला मुद्दा काय, वळूसाठी तुम्हाला वासरू घ्यायचं आहे, तर त्यासाठी कोणकोणत्या गोष्टींचा विचार करावा लागणार?
वासरू. होय,
जेवढं मुद्दा मांडताय तेवढं मांडा व्यवस्थित. आता वासरू घ्यायचं आहे तुमच्या डोक्यात आलं किंवा उतरायचं आहे आणि तुम्ही नवीन आहे, काय नवीन आहे किंवा जुना आहे, मुरलेला आहे, मात्र तुम्हाला घ्यायचं आहे,
कसं बरोबर आहे बरोबर. महत्त्वाचा विषय म्हणजे ज्याला काहीच माहीत नाही अशा माणसानं कमीत कमी अनुभविक माणसाकडनं थोडाफार अनुभव घेणं महत्त्वाचं.
तो माणूस कसा फिक्स करायचा? अनुभवी हा समोरचाच माणूस अनुभव आहे म्हणून कसा फिक्स करायचा?
कदाचित त्याच्या दावणीवर गेला पाहिजे. परत तो माणूस जनावरांच्या कधी बाजारात म्हणा किंवा घरगुती कुठं जनावरं बघतो, फिरतो, हिंडतो, घरोघरी जाऊन जनावरांची पारख करतो, असा माणूस एखादा फिक्स करायचा. मग आपणाला समजा एखादं घ्यायचंच आहे, त्यावेळेला ही कुठल्या खाणीचं आहे आपणाला काही खाण माहीत नसणार आहे. त्यांनी बैल दाखवलाय कुठला, त्याच्यावर आपण त्याचं ते ठरवू शकतो. पण एक माहिती असतं त्या पुढच्या माणसाला तो बैल कुठला दाखवला, त्याने जर ती बैल सांगितला तर कमीत कमी ते चार गावं फिरलेला असतो, चार घरं फिरलेला असतो, चार जनावर त्यानं बघितलेली असती. ती जनावरं बघितल्यामुळं त्याला माहीत असतं की बाबा हा अमुक अमका बैल अमुक अमक्या जातीचा आहे, अमुक अमक्या खाणीतला आहे, त्याची आई अमुक अमकी आहे, हे कळतं. आणि त्याच्यावरनं मग तो जो माणूस अनुभव घेतलेला असतो त्याला कळतं की बाबा ह्याच्यापाशी त्याचं ते गुण आहेत का, आणि मग त्याच्यावरती ठरवायचं. किंवा आपणाला पण थोडंफार त्याच्या अंगातला हरवळपणा म्हणा, त्याचं कानकळाशी, शिंग शिंगोटी, तोंड, होटाळी, नाकाडी, मागचा शरीराचा शेप, अंगाचा घटीवपणा, पायाचा मजबूतपणा, नख खूर सगळं बघून ती पुढचा पुढे निर्णय लावायचा.
म्हणजे याचा अर्थ आहे की नवीन व्यक्तीनं पडत असताना जातीवंतपणे पारख करून धडपड केलेला माणूस आणि कष्ट केलेला माणूस, फिरलेला माणूस, हा माणूस पहिला ओळखावा.
हो. समोर ओळखावा.
जर स्वतःला कळत नसेल तर असा माणूस शोधावा. बरोबर आहे?
बरोबर.
तर म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की जर स्वतःला कळत नसेल तर गुरु असावा.
गुरु असावा,
जातीवंतपणे पारख करून खिलारमध्ये धडपड केलेला गुरु असावा.
धडपड केलेला माणूस असावा.
बरोबर आहे?
बरोबर.
तर आज ह्या गोष्टीमध्ये ह्या मीडियामुळं, फोटोमुळं, व्हिडिओमुळं काय अडथळे येऊ शकतात का किंवा आलेत का? का काम सुखकारक झाले का सोपं झाले?
नाही, कसं आहे, ह्या मीडियामुळे झाले जवळजवळ सोपं झाले, पण त्याच्यातनं कसं आहे, अनुभव महत्वाचा. आज मी कोणाच्या दावणीवर नाही फिरत, पण वळू सांभाळतोय. अरे पण त्याला काय माहिती आहे का ते वळू कुठल्या जातीचा आहे, काय आहे? मग आता रोज तुमच्यासारखी चार चौघ जण मीडियावाली येते ती, पण त्यांच्या दावणीला जनावर किती ती ही बघा ना तुम्ही. का नुसतं मीडियावर फोटो काढलं, हे अमुक अमक्याचं वासरू लय गोडा म्हणून सोडलं म्हणजे विशेष असं चालतं का? असं नाही. स्वतः जातीनं सांभाळावं लागतं, जातीनं त्यांच्याजवळ गेलं पाहिजे, त्यांना आपल्याजवळचा काय अनुभव सांगितला पाहिजे, त्यांच्याजवळचा काय अनुभव घेऊन मग ती सगळ्यांना व्हायरल केलं तर गोड दिसतं. असं ह्यात माझं काही चुकत असलं तरी मला आणखीन सांगा. मी बोलतोय हां, नाही नाही, आपला अनुभव मला जी माहिती आहे तेवढं मी सांगतो.
नाही, जे अनुभव आलाय तो तुम्हाला व्यक्त करायला सांगितलं.
कसं आज मला त्यातलं काहीच माहीत नाही, उगा कोणीतरी सांगितलं म्हणून बैल आणून पाळून चालणार आहे का? ते आऊत वडतोय कसा हे पण कळलं पाहिजे.
बरोबर.
त्याला काकरी धरता येते आहे का नुसतं जू घेऊन खांद्यावर पळायचं कळतं एवढंच माहिती असलं तर काय करणार आहे त्याला?
सिद्धू, अनुभव बऱ्यापैकी आहे तुम्हाला, त्यामुळं मी अजून एक प्रश्न विचारतोय. आता हा झाला नवीन कोण पडणार असेल तर, बरोबर आहे?
हां, बरोबर बरोबर
त्यासाठी तुमचा जो अनुभव आहे किंवा तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही व्यक्त झालात.
बरोबर.
तर आता समजा एखादा वळू मालक होऊन गेलाय किंवा त्यात अतिमुरला नाही 25-50% आहे समजा, मग त्या माणसाला आता बैल घ्यायचा आहे एखादा, किंवा तुम्हीच एक 50% मोरलाय समजा, 25% मोरलाय, म्हणजे जवळपास तुम्ही ती 100% पूर्ण करण्याच्या दिशेनं आहे, मात्र तुम्हाला बैल घ्यायचा आहे.
होय होय होय,
हां, तर आता तुम्ही नेमका बैल कोणता घ्यायचा किंवा तुम्हाला पैसे मोजायचे किंवा दर काढायचा समजा, तो दर कसा काढावा, कोणत्या बैलाचा काढावा, किंवा आपण जे खर्च करणारे पैसे ते नेमके कोणाच्या खिशात गेले पाहिजे, ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत का?
बरोबर आहे.
कसं आहे,
किंवा बैल कोणाचा घेतोय ही गोष्ट महत्त्वाची आहे का, किंवा बैल कोणता घेतोय ही गोष्ट महत्त्वाची आहे का, त्याबद्दल थोडं सांगू शकाल 1-2 मिनिटात?
आहेच शी महत्वाची. कसा आहे विषय, आज आपण बाजारात हिंडता फिरता जातो,
हां, तोपर्यंत तिकडेच बांध, झाडाला बांध वाटलंस तर लांब, नाहीतर आत बांध 2 मिनिट.
आज हिंडता फिरता
हां
आपण बाजारात जातो, जनावर बघतो, आपल्याला काही ही गोड दिसतोय ती गोड दिसतोय, पण आपल्या आजूबाजून हिंडणार फिरणारी आणि आपली चौकशी जी करणारी ती ती आपल्या खिशातलं पण काढते ती आणि घेणाऱ्याच्या पण खिशातलं काढते.
हां.
देणाऱ्याला पण नीट देऊ देत नाही ती आणि घेणाऱ्याला पण नीट घेऊ देत नाही. समजा ही काय एखाद्या वस्तूची किंमत 5,000 रुपये असेल तर घेणाऱ्याला म्हणते ती 4.75 5.25ला घे आणि देणाऱ्याला म्हणते ती 4.75ला दे. म्हणजे ह्याच्याकडचं 250 आणि त्याच्याकडचं 250, 500 रुपये ह्यांच्याच खिशात जातात. सांभाळणार राहिला दुसरीकडेच, घेणार राहिला दुसरीकडे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे काय झाला आहे, व्यापार लाईनीतनं जी जनावर माणसं आहे ती व्यापाऱ्याला जास्त फोन जाते. मग व्यापारी काय करत असतो, कोण पण कधी जरी झाला तर आपल्या पोटावर डाळ आल्याशिवाय दुसऱ्याला देऊ शकत नाही. आपलं पोट भरून घेणार आणि मगच दुसऱ्याला देणार आहे. व्यापार लाईनीत बाजारात हे असं होतं. त्याच्यामुळं आपणाला समजा बैल घ्यायचाच आहे ना, मूळ मुद्द्याचा आपण ज्या माणसावर विश्वास आहे त्या माणसाला समोर घ्यायचं, ए बाबा हे आपणाला वासरू घ्यायचं, घेऊया का काय करूया. 2 रुपये ही खात नसतो. आपण ज्या माणसाला गुरु समजलं आहे तो माणूस 2 रुपये खायची आशा करत नसतो, त्या आपल्या भल्यासाठी बघत असतो. बरं करू दे, त्यानं काय करायचं ते करू दे, पण त्याच्याकडनं अनुभवान वासरू मिळतं ही महत्त्वाचं आहे. व्यापार लाईनीतनं कसं होतंय, ठीक आहे हो तुम्हाला उद्या जाऊन खोटा लागू द्या नाही तर खरा लागू द्या, आम्ही घेऊन दिला त्याने विकला, तुम्ही विचारणार कोणाला? हा मूळ मुद्दा आहे. म्हणजे आपणाला जर घ्यायचं झालं तर ठामपणे मनाचा निश्चय करणे आणि आपल्या जे सोबती ज्याच्यावर विश्वास भरोसा आहे त्या माणसाला घेऊन जायचं आणि ही आपणाला वस्तू घ्यायची, तुम्ही घे म्हणला घेतो नाही तर राहिलं. म्हणजे आदल्यामधल्याची पोटं भरण्यापेक्षा भले 2 रुपये जास्त जाऊ दे, खरं त्या शेतकऱ्याला जाऊ दे, कमी येऊ दे खरं आपणाला येऊ दे. सांभाळलेला असते त्यानं त्याचं शेणमूत काढलेलं असते आणि मालक होतो तिसरा.
आता या मुद्द्यावर माझ्या लक्षात मुद्दा आला की घेताना हा शेतकऱ्याच्या घरी जन्मलेला वळूसाठी घ्यावा का व्यवसाय लाईनमधून व्यापार लाईनमधून फिरत फिरत आलेला हा व्यवसायाला घ्यावा, यावरती काय मत आहे?
नाही घेऊ द्या की कुठला पण घेऊ द्या, मला ते म्हणाय नाही, फक्त ते आता कोणापाशी आलाय कुठनं आलाय त्याची पण खाणी सुमारी काढली पाहिजे.
कुठला पण असू दे, बाजारात असेल काय नडून बाजारात जातो, काही शेतकरी घरी असतो, बरं एखादा आडबगली राहणारा मळात राहिलेला असतोय, त्याचा कुठं प्रचार झालेला नसतो काय वेळेला. मग तो म्हणतो काय माझं इकायचं आहे, मला गेलं पाहिजे. मग ती घेतो, आपला बाजारात जातो. बाजारात जायचं म्हणजे बाजारात चार माणसं आलेली असते, ती बघते ती. पण मूळ मुद्दा म्हणजे कसं, त्यानं तो बैल दाखवला होता कुठला, त्याची जातगोत कळायला पाहिजे ना. जातगोत कळायला म्हणण्यापेक्षा त्याचे आई वडील ते कुठल्या खाणीतला आहे ही कळणं मुद्द्याचं आहे. आणि मग त्याच्यावर तुम्ही पुढचा निर्णय घ्यायचा, घ्यायचं की न घ्यायचं. मग आडमाळात असते ती ती काही इंजेक्शनावरती पण घेऊन येते ती, काय एखादा आवताचाच नांगराचाच बैल दाखवलेला असतोय, पण ते सुद्धा मुळात कुठल्या जातीचा आहे काय आहे हे कळायला पाहिजे ना.
मग माणसांच्या गर्दीतून माणूस शोधून घे आपल्याला गुरु करणं किंवा जनावरांच्या किंवा या खिलारच्या गर्दीतून ती वासरू निवडून घेणं जातीवंत पारख लागते स्वतःला.
हा,
स्वतःला पारख नसेल तर गुरु जातीवंत असावा लागतो.
गुरुचं जातीवंत असावं.
हे बरोबर आहे, हे फिक्स आहे.
बरोबर, फिक्स कधी पण.
बर बर. सुद्धा तुम्ही मगाशी म्हणलात की फोन व्यापाऱ्यांना भरपूर जातात, बरोबर आहे.
होय बरोबर आहे. होय
सुद्धा तुम्ही वळू मालक आहात, बरोबर आहे.
होय,
तर तुम्हाला कधी जनतेतून फोन आलेत का, किंवा जे आलेले आहेत फोन त्यातून काय अनुभव आला किंवा त्यांची थिअरी काय आहे?
येत होते मला भरपूर फोन येते. तर मला म्हणते ते आम्हाला एखादं वस्त्र बघून द्या, एखादं बैल बघून द्या, एखादी गाय बघून द्या. पण कसं आपणाला पुढं अनुभवल्याशिवाय आपण त्यांना सांगू शकत नाही. म्हणजे आपणाला जर त्याची दुम लागली, बाबा अमुक अमक्याचं वस्त्र द्यायचं आहे, चांगलं जातीवंत आहे तरच द्यावं होतं, नाही तर उगाच कुणाचं तरी काहीतरी नेऊन बांधणं ते चुकीचं दिसते. त्यांनी एवढ्या हौसन सांभाळणार म्हणजे त्या हौसासारखं वस्तू पण मिळणं गरजेचं आहे.
मग ती अनुभवण्यासाठी ती वस्तू चांगली बघायसाठी तुम्हाला काय काय करावं लागतं मग?
आता त्याच्यासाठी हे नको असं कडेगाव कुठं, कडेगावातनं इथंपर्यंत आलो असेल कशासाठी, आज तुमच्या दावणीला काय आहे, उद्या दुसऱ्या दावणीला काय आहे, ही एक दोन दिवस फिरून बघायचं, मग परत जायचं, तुमच्याकडनं विचारायचं देणार आहे न देणार आहे, ठामपणे आहे कसं आहे, आणि मगच आपल्याला पुढचा निर्णय त्यांना सांगावं लागतं, बाबा इथं अमुक अमक्याजवळ एक वस्त्र आहे चांगला आहे, बघा जावा, जाऊन घे जावा.
असं किती जणांचे बघणार?
नाहीतर असं काय म्हणजे जे मुद्द्याचं आहे तीच वस्त्र बघणार आहे.
बर
आता ठराविक कसं कोणाचं अमुक अमक्या एखाद्या बैलवाल्याजवळ जातो मी, बाबा आमचं एक वासरू ह्या बैला ह्या माणसापाशी आहे, त्या माणसापाशी आहे, असं बघितल्याशिवाय पण काही कळत नाही.
बर बर
आणि बघणंही महत्त्वाचं आहे, अगोदर बघणं महत्त्वाचं
बर. मग असे फोन किती येतात किंवा त्यांचा आकडा किंवा त्यांचा नंबर तुमच्याकडे ती सेव असतो का?
असतं की सेवा असतंय, कधी फोन येते तर म्हणजे जसं गरज पडेल तसं माणूस फोन करतोय, एखादं मिळालं म्हणजे पण सांगतोय बाबा आम्हाला अमुक अमुक असं वासरू मिळालं आम्ही घेतलंय.
बर. हं, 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 हं.
किंवा घ्यायचं आहे आम्हाला एखादं घेऊन द्या किंवा आम्ही घेणार आहे बघायला या, अशी म्हणणारी पण भरपूर आहे ती.
बर. बर.
आणि महत्त्वाचा विषय काय झाला आहे, सध्याच्या काळात व्यापाऱ्यावर भरोसा भरपूर.
कसं काय?
कसं म्हणजे त्यांना वाटतं ना व्यापारी म्हणजे लय जनावर आणते, ती इकडून गोळा करते, ती तिकडून गोळा करते ती, पण ठराविकच जातीवंत सांभाळतोय, आणतोय, विकतोय ही माहीत नाही ना लोकांना.
बर. हं, हं, हं. मग त्यावेळेला येणारे फोन जे असतात म्हणजे घडणाऱ्या गोष्टी असतात त्या, मग ही मार्ग लागतो का वेळेत, किंवा ती येत आहेत का, किंवा आज तुम्ही तुमच्या विश्वासासाठी म्हणजे चांगलं वाईट बघायला तुम्ही स्वतः फिरता.
हां, हो, होय
तुम्ही मागाशी काय म्हणला, देणाऱ्याला चांगलेच दिले पाहिजे. मग ते चांगलं देण्यासाठी एक बघण्यासाठी तुम्हाला किती अंतर किंवा किती माणसं, किती घरं, किती जनावर बघावं लागतं?
होय. आता ते तसं काय सांगता येत नाही. एकदा बघायचं म्हणलं का मग ते पुढं पुढं तोंड केलं का मागं करून चालत नाही.
बर.
मग आपल्या घरचा पण विचार करायचा नाही त्यावेळेला.
हं, हं.
एखाद्यानं आपल्यावर खास भरोसा ठेवला आहे आणि मग देतो देतो म्हणून त्याला नादी लावायचं आणि बघूया बघूया म्हणून त्याला नादी लावायचं, म्हणजे हे आपल्या रक्तात नाही.
हं, हं. आता भरोसा कसा ओळखायचा
आता कसं आहे, काय माणसासनी कळतं
आलेल्या फोनचा?
आलेल्या फोनचा. म्हणजे आता मी इथं गेलोय, आता तुम्ही इथं बसला होता, तुमच्या समोर मला फोन आला, त्यावेळेला मी काय सांगितलं, हाय बघतो आणि अजून काय मी बघितलेलं नाही, तुम्हाला मी सांगतो.
हां. हं, हं. हं.
कारण येताना पण माहिती आहे मी इकडं आलोय, मी गेलोय म्हणजे कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी बघणार.
बर. हं, हं, हं. बर.
म्हणजे मीच म्हणण्यापेक्षा कोणी पण जाऊ दे, फक्त एखादी वस्तू देत असताना चांगली नामांकित व्हावी, नाव करावं, अशी वस्तू घेऊन द्यावी, माझं एवढीच इच्छा आहे.
हां. बर, बर.
म्हणजे कोणी पण असू दे, आज आपल्या दावणीला आहे, आपल्यापेक्षा वरचढ त्याच्याजवळ असावं.
हं, हं. हां, हां. हे आता झालं तुमचं विचार किंवा तुमचं मत झालं किंवा तुमच्याकडनं घडणाऱ्या कर्तृत्वाबद्दल तुम्ही बोललात की असंच घडलं पाहिजे आपल्याकडून, बरोबर आहे?
हो, बरोबर, होय, बरोबर.
तर समोरचे येणारे जे फोन आहेत ते सगळेच ओळखीचे असतात का, किंवा सगळेच भरोशाचे असतात का?
असं काय सांगता येत नाही. काय नवीन आता कुठं मीडियावर वगैरे इकडे तिकडे माहिती झाले, कोण माझा नंबर इकडे तिकडे गेले तर बैलाच्या नादातनं ह्याच्यातनं त्याच्यातनं, आता कोण कोणाला घ्यायचं असतं म्हणून पण फोन करते ती, कोण उगाच आपली थट्टा मस्करी करायसाठी पण करतोय.
हां. हं.
पण आपणाला माहिती आहे जो माणूस महत्वानंच मागतोय, नमस्ते, त्याला पाहिजेच, अशा माणसासाठीच आपण पण फिरलं पाहिजे.
हं, हं. हं. ते कसं ओळखायचं बाबा ह्या फोन आलेल्या माणसाला गरजच आहे, तो घेणारच आहे आणि त्याचा आपल्यावर विश्वास आहे, किंवा मी सिलेक्ट करून किंवा निवडून दाखवलेली वस्तू त्याच्या डोक्यातच बसेल, असा माणूस ती ओळखण्यासाठी नेमकं काय झालं पाहिजे?
आता कसं आहे त्याचं, कोणाला आपल्यावर किती भरोसा आहे, आपल्या जवळनं माणूस किती राहतोय, आणि त्याला कितपत आपली गरज आहे किंवा त्या वस्तूची गरज आहे हे आपल्या मनानं आपण जाणलं पाहिजे. कारण त्याच्या येण्यावर, बसण्यावर, बघण्यावर, त्याच्या पाहणी करण्यावरनं आपल्या वस्तूची कितपत पाहणी करतोय त्या पटीनंच तो घेईल का न घेईल हे आपण ठरवायचं आहे म्हणा.
म्हणजे याचा अर्थ जागा सोडून समोर आल्याशिवाय माणूस ओळखू येत नाही का फोनवर येतो ओळखू?
ओळखू येत नाही, येत नाही, कधीच येत नाही. फोनवर काय करणार आहे तुम्हाला? फोनवर काय मी चेष्टा करतोय का तुम्हाला सहज बोलतोय काय माहिती आहे? आज मी तुम्हाला फोन केला, मी सकाळी तुमच्यापाशी 8 वाजेस्तोवर येतोय, तुम्हाला काय माहिती येतोय का नाही येतोय, पण इथं आल्यानंतरच कळणार आहे.
म्हणून मी पूर्ण सारांश फिरून तोच विचारला की विश्वासाचा माणूस कसा ओळखायचा.
जोपर्यंत आपल्याजवळ येत नाही तोपर्यंत खरा विश्वास नाही.
हा,
फोन हा 100% खोटा का तर खोटा.
मग आता ह्या मुलाखतीनंतर जे फोन येणार आहेत तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने बोलणार की मला हे पाहिजे, हे आहे का ते आहे का, ते घ्यायचं आणि हे घ्यायचं आहे. जर असे फोन आले तर त्यांना काय उत्तर देणार?
समोर या, समोर या, समोर बघूया, मग जाऊया. तुम्हाला पाहिजे ना, चला बघून येऊया, अमुक अमक्याजवळ वस्त्र आहे, कुठं पण असू दे, मला कोणाला ना कोणाला तर फोन येईल, तुमच्या संपर्कातनं येईल ना बाहेरनं कोणाकडनं तरी येईल, त्यावेळेला मी त्या माणसाला समोर आणणार ना.
हां,
आणि समोर आल्याशिवाय खरा विश्वास नाही.
समजा आता ती माणूस समोर येण्याच्या अगोदर तुम्हाला म्हटला आम्ही अंतर एवढं पार करून येणार आहे, आम्हाला डिझेलला एवढा खर्च जातोय, आम्हाला घरची एवढी कामं आहे ती किंवा शेतातली एवढी कामं आहे ती, आणि तुम्हीच फायनल करा.
ती पास पडणं न पडणं तसं ती चुकीचं आहे.
हां
आज मी वासरू ती फायनल केलं, माझ्या खिशात रुपये नसायचा, मी सर म्हणून 10-5 रुपये देणार आणि परत माझ्या नावाची बदनामी का करून घेणार?
हां, होऊ शकते का बदनामी?
कधी पण होऊ शकते,
बर
कधी पण होऊ शकतोय. हां, समोर गेल्यानंतर 2 दिवसाचे 4 दिवस व्यवहार करायला होईल, पैसे देणं घेणं होईल, ती दोन्ही माणसं समोर असताना. पण आपण मध्यस्थानी मध्ये काय तर पडून आपल्या खिशात नसायचं पैसे आणि आपण काय तर करणार, ती चुकीचं.
बर बर,
हां, उद्या त्यांना म्हणले लय पैसे झाले तर आमच्यानं काय होत नाही, काय करणार आपण? काय करणार? तुमच्यासारखं होऊया, कधी पण होऊ शकते.
असं होऊ शकते का? बर,
ताजं ताजं अनुभव आहे ते माझ्या समोरच आहे ते
कधीपासून अनुभव यायला लागले?
अनुभव. म्हणजे आता कसं झालं, वळू मालक झाल्यापासून जवळजवळ कळायला लागले.
बर, वळू मालक झाल्यापासून. बर बर. आणि वळू मालक व्हायच्या आधी ती वेळ आपल्यावर होती का कधी फोन करायची आणि लोकांचा वेळ घ्यायचा?
असं होत होतं कधी कधी होत होतं.
होत होतं का?
आपण फोन लावायचं, बाबा आम्हाला एखादं वासरू आहे का बघा, आम्हाला एखादं घेऊन द्या, किंवा कुठं असलं तर सांगा, आम्ही जाणार आहे तिथं, किंवा तुम्ही या, ह्याच आमच्याकडनं व्हायचं.
हां, बर. हं, बर बर. हां.
पण काय वेळेला ती जायची पण आम्ही नसायचो, आम्ही जायचो त्यावेळेला ती नसायची.
हं, हं.
आणि कधी कधी मिळून जायचो त्यावेळेला त्यांचं दिलेलं असायचं, असं होत होतं काय काय वेळेला.
हं. मग तू काय वाटलं, हे दोन्ही बाजूचा अनुभव घेतला, म्हणजे आपण जनतेच्या ठिकाणी पण होतो एक काळ आणि जनता आपल्या ठिकाणी, म्हणजे ही दोन्ही जागेची अदलाबदली करून आपण अनुभव घेतलाय, बरोबर आहे.
होय होय होय, बरोबर आहे. घेतलंय. होय.
मग तू यातनं काय निष्कर्ष सांगावा वाटतो एक तरुण वर्ग म्हणून, नेमकं खिलार वाढण्यासाठी, खिलारमध्ये पडण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी, टिकण्यासाठी आणि योग्य आहे किंवा आपल्या खिशातले पैसे मोजायचे किंवा एखादं खनिज वासरू घ्यायचं आहे, हे व्यवस्थित घडलं पाहिजे, यासाठी नेमका काय विचार केला पाहिजे खिलार प्रेमींनी, नवी असू नाही तर जुनी असू?
याच्यासाठी फक्त एकच महत्वाचा म्हणजे विश्वास. आणि विश्वासापेक्षा जी आपली अनुभविक माणसं आहेत त्यांना धरून राहून, त्यांच्याशी संपर्कात राहून जर ही संगोपन करत राहिला तर काय कमी पडत नाही.
हम्म.
महत्वाचा विषय ह्यो
हम्म.
म्हणजे संगोपन करत असताना साथ महत्वाची, अनुभव महत्वाचा.
हम्म.
आणि कोण कसा अनुभव देतोय, कोण कसा अनुभव देतोय, पण त्यातनं अनुभव घेऊन खचायचं की घट्ट पाषाणासारखं उभा राहायचं की आपल्या मनावर विश्वास लागतो. आज मला मुठभर जमीन जागा नसून, पाय ठेवायला जमीन जागा नसून सुद्धा मी आज इथनं जवळजवळ माझ्या गावापासून 130 ते 35 किलोमीटर अंतरावर जाऊन साल धरून वर्षावर सालगडी म्हणून काम करून मी 4 ते 5 खिलार सांभाळतो.
या गोष्टीमध्ये सरळ पद्धतीच्या तुमच्या भेटी झालेल्या, सरळ पद्धतीचा अनुभव झाला, बरोबर आहे.
होय, झालं,
या सर्व गोष्टींचा साठा एकत्रित झालाय म्हणून आज तुम्ही वळू मालक आहे.
एकत्र झालं. वळू मालक.
तर मंडळी एकच तात्पर्य आहे की एवढं आडवं तिडवं क्रॉस संभाषण करणं याचा अर्थ एकच आहे की वास्तव जगायला शिका, वास्तव अनुभवायला शिका, वास्तव भेटायला शिका.
बरोबर,
किंवा आज मी कोणाला तर वाटत असेल की मी हा माणूस असताना मी आडवं का बोलतो, तो माणूस सरळ सांगत असताना, तो विषय नाही, तो ऐकताना तुम्हाला वाटेल, पण हा स्वतः किती तत्पर झालाय किंवा आज वळू मालक झालाय म्हणून त्याचा वेळ योग्य जातोय का, योग्य विचार करतोय का, योग्य कष्ट करतोय का, योग्य खर्च करतोय का, कारण माझा दोस्त आहे, माझा मित्र आहे, मला भेटायला येतोय किंवा मला एक तळमळ आहे किंवा कमी वयात हा मजल मारलेला माणूस आहे, पण योग्य ट्रॅक चालू आहे का हे चेकिंग करण्यासाठी सगळे प्रश्न एका व्यक्तीला असतात. त्यामुळं सगळ्यांची चेकिंग होते, लक्षात ठेवा. जातीवंत असाल, बारीक अभ्यास होत असेल, गुरु पक्का असेल तर ही मुलाखत समजेल.
बरोबर,
जर ही मुलाखत समजली नसेल तर जेव्हा सरळ पद्धतीने योग येईल तो मुद्दा तुम्ही उपस्थित करा, मार्किंग करा आणि मला कळवा.
सिद्धू, हे प्रश्न विचारताना किंवा चर्चा करताना, मुलाखत घेत असताना काय मनात कशी म्हणजे भीती, शंका, जनता काय म्हणेल, मला लोक काय म्हणतील, किंवा मी चुकीचं उत्तर देतोय का बरोबर उत्तर देतोय?
जे मी बोलतोय ते मला जो अनुभव मिळालाय तो मी तुमच्यासमोर मांडलाय.
हां हां
मी जनतेशी काहीच बोलत नाही.
बर.
जनतेनं आता माझ्यावरनं कसं ओळखायचं ते ओळखून जायचं. फक्त मी जो अनुभव घेतलाय ते अनुभव मी तुम्हाला सांगितलाय. मी जनतेला काय म्हणणार नाही तुम्ही असं राहावा तसं राहावा. जनतेने ठरवायचं आहे की आपण कुठल्या माणसाला कुठं धरायचा, कुठला माणूस आपल्या जवळ करायचा, कोणाबरोबर आपण राहायचं, ही जनतेने ठरवलं पाहिजे. अनुभवाचा ठरवायचा की न अनुभवायचा. मग जर्शीच्या बाजारात जातोय आणि म्हशीची किंमत करतोय, त्याला काय अर्थ आहे का?
मंडळी, एवढा वेळ घेण्याचं एकच कारण किंवा अशा पद्धतीनं माझं बोलणं भाषण करण्याचं एकच कारण आहे की आज त्याच्या आयुष्यातला वेळ काढून तो माझ्या आयुष्यात आला आहे आणि माझ्या आयुष्यातला हातातली कामं सोडून मी त्याला वेळ दिला आहे. तर ह्या वेळेचा एकमेकांनी योग्य वापर केलेला आहे का? किंवा आज सिद्धेश्वर कांबळे तांडोर या गावी आलेला आहे आणि माझा वेळ घेतला आहे, तर त्या माझ्या वेळेचा, माझ्या नॉलेजचा, माझ्या चॅनलचा योग्य वापर करून घेत आहे का?